श्री विनायक सुझुकी कुडाळ, त्योहार का उपहार, लकी ड्रॉ स्कीम. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की सतरा सप्टेंबर माननीय पंतप्रधान मोदीजींचा वाढदिवस ते दोन ऑक्टोंबर राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा वाढदिवस जयंती. तर या सगळ्या दरम्यानच्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि शासनाच्या वतीने सेवा पंधरवडा जाहीर करण्यात आला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात या सेवा पंधरवड्याचे संयोजक होते प्रसन्न देसाई, जिल्हा संयोजक, आणि संध्याताई पण उपस्थित आहे. तर सिंधुदुर्ग जिल्हा भाजपच्या वतीने संपूर्ण जिल्हाभर सेवा पंधरवड्यांचे सेवेला समर्पित असे भरपूर कार्यक्रम झाले आणि त्या कार्यक्रमांची थोडीशी माहिती देण्यासाठी या ठिकाणी आपण प्रेस बोलवून तुमच्या सगळ्यांना बोलवलेलं आहे. तर आपल्याकडे एक स्वच्छता अभियान हा विषय त्याच्यामध्ये होता. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक बूथवर तर स्वच्छता अभियान झालंच, पण काही ठिकाणी मोठी मोठी प्रत्येक विधानसभेमध्ये मोठ्या संख्येने काही जी काही गाजलेली मोठी मंदिरं असतील किंवा काय असतील अशा ठिकाणी किनारे असतील अशा ठिकाणी स्वच्छता अभियानं झाली.
किनारे.
तर अशा प्रकारची एकशे बावीस स्वच्छता अभियानं आपण केली आणि साधारणतः एक तीन हजार चारशेवरी लोकांनी त्यामध्ये सहभाग घेतला. या सगळ्यामध्ये आपण स्वयंसेवी संस्था असतील, मंडळ असतील, या सगळ्यांना सहभागी करून घेतलं. दुसरा एक विषय होता एक पेड माँ के नाम असा एक उपक्रम होता. तर आमची चौदा मंडळ आहेत, चौदा मंडळामध्ये कुठे चार कुठे दोन असे पन्नास कार्यक्रम वृक्षारोपणाचे झाले आणि तिथे हजार एकच्या संख्येने लोकांनी आपापल्या आईच्या नावाने वृक्षारोपण केलं आणि त्याला संरक्षितही करून ठेवलेलं आहे. खरं तर बावीस जुलैला देवेंद्रजींच्या वाढदिवसाला आम्ही रक्तदान शिबिरं प्रत्येक मंडळामध्ये घेतली होती, पण यावेळीसुद्धा आपण आठ ठिकाणी रक्तदान शिबिरं घेतली या सेवा पंधरवड्यात सेवा म्हणून. तर आठ रक्तदान शिबिरामधून आम्हाला सहाशे पंचेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं. सहाशे पंचेचाळीस रक्तपेढीमध्ये आपण रक्त दिलेलं आहे. आरोग्य शिबिरं पूर्ण सरकारी पातळीवरनं चालू होती, पण या सगळ्या आरोग्य शिबिरं एकतीस झाली.
आणि चार हजार त्र्याहत्तर रुग्णांनी त्या शिबिरांचा लाभ घेतला. या आरोग्य शिबिरांमध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार हे एक अभियान आहे, नमो नेत्रवणी नेत्र संजीवनी अशा प्रकारचं अभियान आहे. तर या सगळ्या अभियानांच्या या सगळ्या शिबिरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्याचा प्रचार असेल, प्रसार असेल किंवा त्यासाठी लागणारं जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. अशी एकतीस झाली, चार हजार त्र्याहत्तर रुग्ण त्याच्यामध्ये होते. एक बुद्धिजीवी लोकांचं प्रबुद्ध नागरिक संमेलनसुद्धा या दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण घेतलं आणि सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने शासनाने आणि काय काय ज्या गोष्टी केलेल्या आहेत, विविध योजना असतील आणि इतर काही ज्या गोष्टी आहेत सेवेच्या दृष्टीने नवीन नवीन सरकारने सुरू केलेल्या योजना, या सगळ्यांचं या सगळ्यांची आपण सेमिनार टाईप एक चर्चा केली. याच्यामध्ये आम्हाला एक दुसरा विषय होता, दिव्यांगांचा एक मेळावा घ्यायचा आणि दिव्यांगांचा मेळावा घेऊन त्यांना लागणारं साहित्य वितरण करायचं. तर आपण तसा एक दोनशे लोकांचा एक मेळावा घेतला गरजू दिव्यांगांचा, दोन ठिकाणी, कसाल आणि जाणवली. आणि त्या दोन कार्यक्रमामध्ये दोनशे जणांना आपण साहित्य दिलं. त्यांच्या काही ज्या काही गोष्टी होत्या म्हणजे त्यांचं प्रमाणपत्र आणि कुठल्या काही अडचणी होत्या किंवा त्यांना घरकुल वगैरे इकडे तिकडे प्रस्ताव जे त्यांचे आहेत त्या संदर्भातलं आपण त्यांना मदत केली. दुसरा विषय एक व्होकल फॉर लोकल होता, म्हणजे आपल्या स्थानिक मालाला आपणच प्रसिद्धी दे देण्याचा जो मोदीजींनी पुढाकार घेतलेला एक मोठा कार्यक्रम आहे, तर त्याचे आपले एक महिला मोर्चाने आमच्या तीन ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम केले. मराठा समाजा हॉल कुडाळला साधारणतः पन्नासहून जास्त स्थानिक कारागिरांनी किंवा उत्पादकांनी आपली उत्पादने या सगळ्यामध्ये प्रदर्शन ठेवलेलं होतं. माननीय पालकमंत्री यांनी त्याला भेट दिली आणि सगळेच पदाधिकारी त्याला भेटून गेले. वेंगुर्ला शहरामध्ये पण एक अशाच प्रकारचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. आणि तिसरं ठिकाण आहे वजराट. आपल्याला सगळ्यांना माहीत असेल वेंगुर्ल्यातल्या वजराट या ठिकाणी हातमाग आहेत अजूनही, म्हणजे आता ते यंत्रमाग, आणि तिथे कॉटनचं सगळी निर्मिती उत्पादनं सगळी घेतली जातात. आणि आपल्या लोकांना कमी माहीत असेल पण हे वर्षानुवर्ष वजराटी बाजारपेठ आहे या सगळ्या उत्पादनाची, विशेषतः टॉवेल आणि पंचे स्वदेशी सगळा हा विषय. तर हा खूप शहरांमध्ये खूप देवस्थानांच्या ठिकाणी वगैरे जातो, तिथे पण आपण एक हे घेतलं, म्हणजे कार्यक्रम एक आपण केला. विकसित भारताची एक चित्रकला स्पर्धा असं एक आयोजन होतं आपल्याला सगळ्या कार्यक्रमामध्ये. तर दोन ठिकाणी आपण वेंगुर्ला आणि सावंतवाडीमध्ये चित्रकला स्पर्धा घेतलेली होती या सगळ्या विषयांच्या अनुषंगाने, तर त्यालासुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला. दोन्ही ठिकाणी आम्हाला साधारणतः एक पंधराशे स्पर्धक, चौदाशे पन्नास स्पर्धकांनी त्यामध्ये भाग घेतला.
दुसरा युवा मोर्चाचा एक कार्यक्रम आपला होता की मोदी विकास मॅरेथॉन नमो रन या नावाने एक आपल्याला कार्यक्रम दिलेला होता. तर त्यामध्ये सुद्धा विविध मंडळं, संस्था, कॉलेजेस ह्या सगळ्या लोकांना घेऊन आपल्याला ती यशस्वी करायची होती. तर एक साडेतीनशे स्पर्धक सावंतवाडीच्या मोती तलाव एरिया परिसरामध्ये आपण ती मॅरेथॉन पूर्ण केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.